प्रदीप रेल्वे स्टेशनवर त्याच्या मुलीला प्राचीला घेऊन मीनाक्षीची वाट बघत होता, पण मीनाक्षी ट्रॅफिकमध्ये फसल्यामुळे तिला यायला उशीर होत होता. त्याच ट्रॅफिकमध्ये सुनील आणि नित्याही होते. सुनील नित्यावर खूप चिडला होता, कारण त्याला नित्याला सोडायला यायचं नव्हतं आणि तिच्यामुळे तो या ट्रॅफिकमध्ये फसला होता. पावसामुळे ट्रॅफिक खूप जाम झालं होतं. त्यातच सुनीलच्या गाडीला पाठीमागून कोणीतरी धडक देतं. तेव्हा सुनील रागात गाडीतून उतरून त्या कारवाल्याशी भांडण करू लागतो. तेव्हा नित्या त्याला अडवते, पण सुनील तिचं काही ऐकून घेत नाही आणि जमलेल्या गर्दीसमोर तिच्या कानाखाली मारतो. तेव्हा नित्या रागाने तिची बॅग घेऊन तिथून निघून जाते. इकडे मीनाक्षी स्टेशनला पोहोचली होती. ती प्रदीपला सांगते की ट्रॅफिक जास्त असल्यामुळे मला यायला थोडा उशीर झाला. मीनाक्षी प्रदीपला स्टेशनवर सोडायला आली होती. प्रदीपची मुंबईला बिझनेस मीटिंग होती. प्रदीपला सोडून मीनाक्षी तिच्या मुलीला घेऊन घरी निघून गेली. नित्यासुद्धा त्याच ट्रेनमध्ये बसून मुंबईला निघाली होती. तेव्हा प्रदीप आणि नित्याची ट्रेनमध्ये भेट होते. ते दोघे एकमेकांना बघून खूप खुश होतात, कारण ते दोघे एकाच कॉलेजमध्ये शिकत होते आणि ते कॉलेजमध्ये चांगले मित्रही होते. सकाळी प्रदीपचा मित्र वरुण त्याला घ्यायला आला होता. तेव्हा प्रदीप वरुणला नित्याची ओळख करून देतो आणि नित्याचा नंबरही घेतो. नंतर ते आपापल्या मार्गे निघून जातात. कारमधून जात असताना वरुण त्याला विचारतो की तू नित्याला भेटल्यानंतर इतका का खुश आहेस? तेव्हा प्रदीप त्याला सांगतो की आम्ही एकाच कॉलेजमध्ये शिकत होतो आणि आमचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. तेव्हा वरुण प्रदीपला सांगतो की यार, तू खूप लकी आहेस की दोन प्रेमींचं एका ट्रेनमध्ये भेटणं, देवाची इच्छा असावी. रूमवर पोहोचल्यावर वरुण प्रदीपला सांगतो की थोड्याच वेळात क्लायंटसोबत मीटिंग आहे, तेव्हा तू लवकर तयार हो. आणि तयार होऊन प्रदीप आणि वरुण फॅक्टरीमध्ये पोहोचतात. नित्याही आवरून तिच्या कामासाठी बाहेर पडली होती. तेव्हाच तिला तिच्या नवऱ्याचा म्हणजे सुनीलचा फोन येतो आणि तो तिच्याशी फोनवर पुन्हा भांडू लागतो. नित्या रागाने त्याचा फोन ठेवून देते. तेव्हाच तिला प्रदीपचा मेसेज येतो. प्रदीपने नित्याला संध्याकाळच्या जेवणासाठी एकत्र भेटण्यासाठी मेसेज केला होता. तेव्हा नित्याही त्याला येण्यासाठी होकार देते. दोघेजण आपापल्या फॅमिलीबद्दल चर्चा करत होते. प्रदीपच्या फोनमध्ये तिच्या मुलीचा फोटो बघून नित्या त्याला सांगते की मी पण मुलीसाठी खूप काही प्रयत्न केले, पण खूप सारे डॉक्टर्स केले, पण कसलाच रिझल्ट आला नाही. जेवण उरकून ते आपापल्या घरी निघून जातात. त्यानंतर नित्याचं आणि प्रदीपचं भेटणं रोजचं चालू होतं. दोघे एकमेकांसोबत खूप वेळ घालवत होते आणि त्याच दरम्यान ते दोघे पुन्हा खूप जवळ येतात.
ते संध्याकाळी बोलत बसले होते तेव्हा नित्या सांगते की मला माझ्या घरच्यांनी तुझ्याशी लग्न करायला नकार दिला होता आणि माझा नवरा सुनील माझ्याशी कधीच नीट वागत नाही. तो मला टॉर्चर करतो. त्याने मला एकदा रात्रीचं दोन वाजता घरातून बाहेर काढलं होतं. जेव्हा मी ही गोष्ट माझ्या घरच्यांना सांगितली तेव्हा माझ्या घरच्यांनी त्याला काही न बोलता मलाच समजवून परत त्याच्या घरी पाठवलं. दुसऱ्या दिवशी फॅक्टरीमध्ये मशीनच्या प्रोग्रॅमिंगमध्ये काहीतरी गडबड झाल्याने प्रदीपला परत बेंगलोरला जायचं होतं, म्हणून तो नित्याला कॉल करून सांगतो. तो ट्रेनमध्ये झोपला होता तेव्हा नित्या येऊन त्याला उठवते. नित्याला ट्रेनमध्ये बघून तो शॉकच होतो. नित्या प्रदीपला भेटण्यासाठी त्याच्या अगोदरच स्टेशनवर येऊन पोहोचली होती. तेव्हा ती प्रदीपला सांगते, मला तुझी आठवण येत होती म्हणून मी तुझा फोन झाल्यावर तुला न सांगताच बेंगलोरचं तिकीट काढलं, जेणेकरून तुझ्यासोबत वेळ घालवता येईल. बेंगलोरमध्ये पोहोचल्यानंतर प्रदीप नित्याला सांगतो की थोड्याच दिवसात आपण आपल्या मार्गी निघून जाऊ आणि तसंही आपलं एकमेकांसोबत काही भविष्य नाही. बेंगलोरमधील कामावरून प्रदीप आणि नित्या परत मुंबईला येतात. प्रदीप आणि वरुण नित्याला सरप्राईज देण्यासाठी तिच्या वाढदिवसाची पूर्ण तयारी करतात. पण नित्या हे बघते आणि तेव्हा त्याला म्हणते की माझा आज वाढदिवस नाही, पुढच्या महिन्यात आहे. प्रदीप तिला सांगतो की हो मला माहीत आहे, पण चार पाच दिवसातच मी इथून निघून जाईल, म्हणून मी तुझा बर्थडे आजच सेलिब्रेट केला. आणि तो दिवस येतो. प्रदीप जायला निघतो. त्याने नित्याला स्टेशनवर बोलवून घेतलं होतं. तो नित्याला म्हणतो की इथे जे काही झालं ते आता सगळं विसरून जा आणि इथून पुढे आपण कधीच भेटणार नाही. घरी आल्यानंतर त्याने मीनाक्षीसाठी आणलेली साडी तिला दाखवतो, पण ती त्याच्याकडे बघतही नाही. प्रदीप मीनाक्षीला तिच्या घरकामात मदत करत होता आणि एक दिवस तो किचनमध्ये जेवण बनवत असताना मीनाक्षी त्याला विचारते की मी बघत आहे तू जेव्हापासून मुंबईवरून आला आहेस तेव्हापासून खूप बदलला आहेस. तेव्हा तो म्हणतो की मला फॅमिलीची किंमत समजली आहे. दुसरीकडे नित्याही परत तिच्या घरी पोहोचते तेव्हा सुनील तिला बघून खूप चिडतो आणि तिला म्हणतो की मला जर माहीत असतं तू येणार आहेस तर मी बाहेरून जेवण ऑर्डरच केलं नसतं. आणि तो रागाने तिथून निघून जातो. संध्याकाळी सुनील जेव्हा घरी पोहोचतो तेव्हा बघतो की नित्याने काहीच जेवण बनवलं नाही आणि ती फोनवर कोणाशी तरी बोलत आहे. हे बघून सुनील खूपच चिडतो आणि किचनमध्ये जाऊन गॅस शेगडी बाहेर घेऊन नित्यासमोर आदळतो. हे बघून नित्या खूपच घाबरते. दुसऱ्या दिवशी सुनील नित्याला घेऊन त्याच्या ऑफिसच्या पार्टीला जातो. तेव्हा नित्याला सगळ्यांशी हसत खेळत बोललेलं बघून सुनील आणखीनच चिडतो.
तेव्हा सुनीलचा बॉस त्याला हसत म्हणतो की नित्या इतकी हुशार आहे की तुझ्या जागी हिलाच जॉबला ठेवून घेतो. घरी आल्यानंतर सुनील तिच्यावर खूप चिडतो आणि घरातील सामानाची तोडफोड करू लागतो आणि तो तिला खूप मारतो आणि घरातून निघून जातो. तेव्हा नित्या प्रदीपकडे जाते आणि त्याला सुनीलबद्दल सर्व काही सांगते आणि ती त्याला सांगते की मी आता सुनीलसोबत राहत नाही, मी इथे एका हॉस्टेलवर राहते. तेव्हा प्रदीप तिला सांगतो की माझी आता एक महत्त्वाची मीटिंग आहे, मी तिकडे जात आहे, तुला काही अडचण आल्यास मला फोन करून कळव. तेव्हा प्रदीप जात असताना नित्या त्याला सांगते की आता मला तुझ्याशिवाय दुसरं कोणीच नाही. नित्याचे आईवडील तिला समजावण्यासाठी तिच्या ऑफिसवर आले होते. ते नित्याला परत सुनीलकडे जायला सांगत होते. तेव्हा सुनील ही तिथे येतो आणि तो तिचा हात धरून तिला घेऊन जायचा प्रयत्न करत असतो. पण तेव्हा नित्या त्याच्या कानाखाली एक चपराक मारून त्याला तिथून घालवते. सुनील गेल्यानंतर ती प्रदीपला कॉल करते, पण प्रदीपची मीटिंग सुरू होती म्हणून तो तिचा कॉल घेत नाही. पण ती त्याला सारखं सारखं कॉल मेसेज करत होती म्हणून तो तिचा नंबर ब्लॉक करतो, कारण मीनाक्षीला यातलं काही कळायला नको. एक दिवस प्रदीप, मीनाक्षी आणि त्याची लहान मुलगी बाहेर जेवायला गेले होते. तेव्हा प्रदीपच्या फोनवर एक अनोळखी नंबरवरून मेसेज येतो की जेवण कसं झालं आहे. त्याने बघितलं की नित्या त्याचा पाठलाग करत इथेपर्यंत पोहोचली आहे. तो मीनाक्षी आणि त्याच्या मुलीला घरी सोडून नित्याला भेटण्यासाठी जातो. तेव्हा नित्या त्याला सांगते की मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. प्रदीप तिला समजावून सांगतो की हे बघ, माझी एक फॅमिली आहे आणि मी तुझ्यासोबत नाही राहू शकत. तेव्हा नित्या त्याला बायको आणि मुलीला सोडण्याचा सल्ला देते. तेव्हा प्रदीप चिडून तिला सांगतो की इथून पुढे मला कधीही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करू नकोस आणि तो तिथून निघून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा प्रदीप तिच्या मुलीशी गॅलरीत खेळत असतो तेव्हा तो खाली बघतो की नित्या त्याच्या बिल्डिंगच्या खाली उभी होती आणि ती त्याच बिल्डिंगमध्ये बरोबर त्याच्या समोरच्या फ्लॅटमध्ये शिफ्ट झाली होती. तेव्हा प्रदीप चिडून तिच्याकडे जातो आणि तिला विचारतो की तू इथे का आली आहेस. तेव्हा नित्या त्याला सांगते की मी तुला बघितल्याशिवाय नाही राहू शकत. आणि दुसऱ्या दिवसापासूनच नित्या प्रदीपच्या पर्सनल लाईफमध्ये येण्याचा प्रयत्न करत होती आणि ती तो प्रत्येक प्रयत्न करत होती की प्रदीप तिच्या जवळ यावा, पण प्रदीप तिला टाळत होता. एक दिवस नित्या प्रदीपच्या बायकोला मीनाक्षीला भेटते नित्याचं हे वागणं बघून तो मीनाक्षीला सांगतो की आपण दुसरीकडे राहायला जाऊ, पण मीनाक्षी त्याला नकार देते. आज नित्याचा वाढदिवस होता आणि प्रदीपच्या घरीही कोणी नसलेलं बघून ती केक घेऊन तिचा वाढदिवस साजरा करण्यासाठी प्रदीपच्या घरात येते. ती प्रदीपला सांगते की तुझी मुलगी डान्स क्लासला गेली आहे आणि ती संध्याकाळ झाल्याशिवाय परत येणार नाही. प्रदीप तिला घरातून जायला सांगत होता. तेवढ्यातच मीनाक्षी आणि त्याची मुलगी घरी पोहोचतात. तेव्हा प्रदीप नित्याला बाल्कनीत लपवतो आणि रात्री सगळे झोपी गेल्यानंतर तो तिला बाल्कनीतून बाहेर काढतो. जात असताना ती बघते की तिने जो केक आणला होता तो प्रदीपच्या मुलीने तो केक कापून खाल्ला होता. ते बघून तिला खूप वाईट वाटतं आणि ती तिथून निघून जाते. त्यानंतर नित्याचा प्रदीपला ना कॉल येतो ना मेसेज आणि ती त्याला तिच्या बाल्कनीतही दिसत नाही. काही दिवसांनी प्रदीपला नित्याचा कॉल येतो आणि ती त्याला भेटायला बीचवर बोलवते. प्रदीप तिला भेटायला जातो तेव्हा ती एक कप त्याला दाखवते. तो कप फुटलेला होता आणि त्याला परत जोडलं होतं. नित्या सांगते की हा कप मी तेव्हा तोडला होता जेव्हा आपलं पहिलं भांडण झालं होतं. नित्याने तो कप प्रेमाची आठवण म्हणून जपून ठेवला होता. हे ऐकून प्रदीप सुद्धा इमोशनल होतो. प्रदीप तिला कसंबसं समजावून घरी परत येतो, पण तो घरी आल्यानंतर त्याच्या बायकोच्या नजरेत नजर मिळवून बोलू शकत नव्हता. तेव्हा मीनाक्षी सांगते की मी परत प्रेग्नेंट आहे. तेव्हा तो खूप खुश होतो आणि तो पूर्णपणे नित्याला इग्नोर करू लागतो, कारण त्याच्या फॅमिलीत एक नवीन मेंबर येणार होता. प्रदीप नित्याला इग्नोर करत होता म्हणून ती प्रदीपला मेसेज करते की जर तू आत्ताच्या आत्ता टेरेसवर मला भेटायला आला नाहीस तर मी तुझ्या घरी येईल. तेव्हा मीनाक्षी प्रदीपला विचारते की कोणाचा फोन येत आहे. तेव्हा प्रदीप सांगतो की वरुणचा फोन येत आहे आणि तो खूप दारू प्यायला आहे आणि सारखं सारखं फोन करत आहे आणि तो त्याच्या मित्राचं कारण सांगून नित्याला भेटायला टेरेसवर जातो. तेव्हा नित्या त्याला सांगते की आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊया आणि जर तू नकार दिलास तर मी मीनाक्षीला सर्व काही सांगेन. प्रदीपच्या अचानक निघून जाण्यानंतर मीनाक्षीला त्याच्या या वागण्याचा संशय येतो, म्हणून दुसऱ्या दिवशी ती त्याचा फोन चेक करते, पण त्याने त्याचा जुना पासवर्ड चेंज केला होता. म्हणून ती त्याच्या मित्राला कॉल करते आणि तेव्हा कळतं की त्याने काल रात्री दारूच पिली नव्हती आणि प्रदीपला फोनही केला नव्हता. तेव्हा मीनाक्षी एक नवीन सिम कार्ड घेऊन त्या नवीन नंबरवरून प्रदीपला मेसेज करते, हा माझा नवीन नंबर आहे, आणि आपण संध्याकाळी भेटू शकतो का? आणि प्रदीपचं उत्तर बघून तिचा संशय पक्का होतो. मीनाक्षी घरी येते तेव्हा बघते की खाली काही मुलं प्राचीसोबत भांडत होती. तेव्हा मीनाक्षी तिथे जाते तेव्हा प्राची बोलते की आई, मी या मुलांसोबत खेळणार नाही. थोड्याच दिवसात माझा लहान भाऊ येईल तेव्हा मी त्याच्यासोबतच खेळीन. तिचं हे बोलणं नित्याच्या कानावर पडतं. तसं ती रागात प्रदीपच्या ऑफिसकडे जायला निघते. तेव्हा रस्त्यातच तिला प्रदीप भेटतो आणि रस्त्यातच ती त्याची कॉलर धरून त्याला म्हणते की मी तुझ्यासाठी सुनीलला सोडलं आणि तू मीनाक्षीसोबत दुसऱ्या मुलाचं प्लॅनिंग करत आहेस. तेव्हा प्रदीप चिडून तिला म्हणतो की मला पश्चाताप होतोय की मी तुझ्यावर प्रेम केलं, तुझ्यासाठी सुनीलसारखा माणूसच योग्य आहे. त्याचं हे बोलणं ऐकून नित्या खूप रडायला लागते आणि ती त्याला सांगते की आजपासून माझ्याकडून तुला कोणताच त्रास होणार नाही. ती जात असते तेव्हा एक भरधाव गाडी तिच्या दिशेने येत होती. तेव्हा प्रदीप धावत जाऊन तिला वाचवतो आणि घाबरून नित्या त्याला मिठी मारते आणि त्या दोघांना त्या अवस्थेत मीनाक्षी बघते आणि ती तिथून सरळ घरी जाऊन तिच्या मुलीला घेऊन तिच्या आईच्या घरी निघून जाते. तेव्हा तिची मुलगी तिला सारखं सारखं तिच्या बाबांबद्दल विचारत होती. तेव्हा मीनाक्षी तिला सांगते की आता आपण बाबांसोबत राहायचं नाही. तेव्हा प्रदीप तिथे येतो, पण मीनाक्षी त्याला घरात येऊ देत नाही. पण प्राची प्रदीपला बघून रडत होती. हे बघून मीनाक्षीची आई प्रदीपला घरात घेते. तेव्हा प्रदीप मीनाक्षीला खूप समजावण्याचा प्रयत्न करतो, पण ती त्याचं काहीच ऐकून घेत नाही. ती चिडून तिच्या खोलीत निघून जाते. प्रदीप तिला कॉल करत होता, पण ती त्याचा फोनही उचलत नव्हती. आता प्रदीपही वरुणच्या घरी राहायला आला होता, कारण मीनाक्षी घरी नसलेलं बघून नित्या घरी येऊन त्याला त्रास द्यायला नको. वरुण मीनाक्षीला भेटून तिला समजावण्याचा प्रयत्न करतो, पण मीनाक्षी त्याचंही काही ऐकून घेत नाही. प्राची शाळेला जात होती तेव्हा तिला न्यूजपेपरमध्ये एक आईस्क्रीम पार्लरची जाहिरात दिसते. ते आईस्क्रीम पार्लर प्रदीपच्या ऑफिसच्या जवळच होतं. तिला वाटतं की हे बाबांनीच तिला भेटण्यासाठी पाठवलं असेल, म्हणून ती जाहिरात मीनाक्षीला न दाखवता ती तिच्याजवळ लपवून ठेवते आणि शाळा सुटल्यावर ती रिक्षा करून तिकडे जाते. मीनाक्षी जेव्हा तिला शाळेत घ्यायला जाते तेव्हा ती शाळेत तिला दिसत नाही, म्हणून ती प्रदीपला कॉल करते आणि ती पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करण्यासाठी निघून जाते. प्राचीला त्या आईस्क्रीम पार्लरमध्ये प्रदीप दिसत नाही, म्हणून प्राची प्रदीपच्या ऑफिसकडे जायला रस्त्यावर भटकत होती, पण तिला त्याच्या ऑफिसचा पत्ता सापडत नाही. इकडे पोलीस स्टेशनमध्ये पोलीस मीनाक्षीला विचारतात की तुम्हाला कोणावर संशय आहे?
तेव्हा मीनाक्षी नित्याचं नाव घेते. ते नित्याला कॉल करतात, पण तिचा फोन स्विच ऑफ येत होता, म्हणून ते तिच्या घरी पोहोचतात आणि नित्याच्या घराची पूर्ण झडती घेतात, पण प्राची त्यांना कुठेच सापडत नाही. तेव्हा नित्या सांगते की मी प्राचीला किडनॅप केलं नाही. तेव्हा बाजूला उभी असलेली लेडीज कॉन्स्टेबल तिच्या कानाखाली मारते आणि खरं काय आहे ते सांगण्यास सांगते. तेव्हा प्रदीप तिथे येतो आणि तो पोलिसांना सांगतो की मी नित्याला चांगलं ओळखतो, हे असलं घाणेरडं काम ती कधीच करू शकत नाही, कारण मी हिच्यावर चार वर्ष प्रेम केलं आहे. हां, ही थोडी वेड्यासारखं करते, पण किडनॅपिंगसारखं काम ती कधीच करणार नाही. तेव्हा पोलिसांना फोन येतो की एका आईस्क्रीम पार्लरच्या समोरच्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये प्राची दिसली होती. ते लगेच तिकडे जायला निघतात. नित्याही त्यांच्या पाठोपाठ प्राचीला शोधायला निघते आणि रस्त्यात नित्याला प्राची दिसते. तेव्हा नित्या तिला विचारते की तू घरी का गेली नाहीस? तेव्हा प्राची सांगते की मी बाबांना भेटायला आले होते, पण ही गोष्ट जर आईला कळली असती तर तिने मला जाऊ दिलं नसतं. तेव्हा प्राची नित्याला विचारते की काकी, तुम्हाला माहीत आहे का माझे आई बाबा सोबत का राहत नाहीत ते? तेव्हा नित्याला समजतं की एक मुलगी आपल्या वडिलांच्या प्रेमासाठी किती तडफडत आहे आणि तिच्या वेडेपणामुळे तीन आयुष्य बर्बाद होत आहेत. तेव्हा नित्या प्राचीला प्रॉमिस करते की तुझे आई बाबा आजपासून कधीच वेगळे होणार नाहीत. तेवढ्यात तिथे मीनाक्षी आणि प्रदीप येतात आणि ते प्राचीला बघून त्यांच्या जीवात जीव येतो. नित्या मीनाक्षीला सांगते की माझ्या चुकीमुळे तुमच्या नात्यात दुरावा निर्माण झाला, यात प्रदीपचा काहीच दोष नाही. प्रदीप तुझ्यावर खूप प्रेम करतो, तू त्याला माफ कर, असं सांगून नित्या तिथून निघून जाते. दुसऱ्या दिवशीच नित्या तिची ट्रान्सफर करून घेते. तेव्हा प्रदीप नित्याला सोडायला स्टेशनवर आला होता. झालेल्या सर्व गोष्टीबद्दल नित्या त्याची माफी मागते आणि त्याला घरी जायला सांगते.